विदर्भ आणि मराठवाड्यासह यावर्षी बऱ्याच भागात अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून पीक खराब होत आहेत. यावर साधा आणि सोपा एकमेव पर्याय म्हणजे जलतारा प्रकल्प. या प्रकल्पामुळे शेतात पाणी साचून पीक खराबही होणार नाही आणि दुष्काळात पाण्याचा प्रश्नही सुटेल. तर तो कसा, याच विषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी योगेश पवार आणि आपण पाहतात Krushi Shastra. जलतारा प्रकल्प हा शेतात पाणी अडवून ठेवण्याऐवजी योग्य निचरा करण्याचा आणि साठवणूक करण्याचा एक उत्तम उपाय आहे. यासाठी शेतात ज्या ठिकाणी पाणी साचते त्या ठिकाणी 5 बाय 5 फूट लांबी, रुंदी आणि खोली 6 फूट याप्रमाणे खड्डा करून त्यामध्ये 80 ते 100 mm या मोठ्या आकाराचे दगड भरावे, जेणेकरून पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होईल आणि अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान टाळता येईल. एक जलतारा खड्डा 4 महिन्यामध्ये 3.60 लाख लिटर एवढं पाणी जमिनीत मुरवतो. यावरून आपण लक्षात घेऊ शकता की जलतारा प्रकल्प हा किती महत्त्वपूर्ण आणि प्रभावी आहे. जलतारा प्रकल्प आपल्या शेतात राबवून अतिवृष्टीमुळे होणारं पिकाचं नुकसान टाळा आणि आपल्या शेतातून जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. या प्रकल्पाविषयी अजून माहिती पाहिजे असल्यास कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.